हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सरस्वती रात्री लग्नामध्ये गेले होते, झोपले, उठत नाही. बघू शकता इथे इकडे थोडी बघते बघा. 9 वाजले पण सरस्वती उठतच नाही. कशी बघा का सरस्वती, उठ सरस्वती. आणि अंथरूण पण तसंच आहे. सरस्वती झोपले तर लग्नामध्ये गेले होते म्हणून झोप लागली सरस्वतीला. आणि इथे मी घेतले थोडेसे कांद. किती आहेत बघू, 6, 8 कांदा घेतले, बघू शकता. तर मी ते आता शिजवते, शिजत करते त्याला मी. इथे मी ठेवले <laughs> गॅसवरती शिजायला थोडेसे कांदा. इथे पाणी पण गरम झाले माझे, अंग धुवून घेते मी. तर पाणी पण गरम झाले माझे, अंग धुवायला ठेवले, अंग धुवून घेते. नंतर सरस्वतीला अंग धुवायला देते. सरस्वती उठतच नाही, झोपले इथे, उठतच नाही. पहिले अंग धुवून घेते, नंतर सरस्वती, नंतर सरस्वतीचे पप्पा. आणि चालले मी बाहेर. तब्येत नाही थोडी बरी माझी, हॉस्पिटलला जाते मी. त्याच्यामुळे सरस्वतीला नाश्ता नाही बनवले. कांदा देते शिजवून मी तिला, पटापट शिजून होईल असं. तो कांदा शिजतील तोपर्यंत मी आंघोळ करून घेईन. कांदा शिजतील तोपर्यंत मी आंघोळ करून घेणार, त्याच्यामुळे मी कांदे शिजवून देते तिला. आणि हॉस्पिटलला जाते. हॉस्पिटलला टाईम पण जाम लागतो, म्हणजे हॉस्पिटलला जाणार, तिथून सरस्वतीला शाळेला पण नेऊन तिकडनं सोडणार, त्याच्यामुळे लवकर जायला लागेल. लेट झाले तर सरस्वतीला शाळेला जायला टाईम होणार, उशीर म्हणून. तर जाते मी आंघोळ करायला, नंतर तुम्हाला भेटते. बाय. तर आंघोळ करून झाले माझी पण आणि सरस्वती पण उठले, सरस्वतीची पण आंघोळ झाले. बाकी राहिले सरस्वतीचे पप्पा इकडे.
तर इथे शिजून झाले हा गरमागरम. तर आता मी थाटामध्ये एका काढून घेते. तर इथे मी काढून घेतले मस्त गरमागरम, बघू शकता. तर इथे काढून घेतले मी, आता त्याला कापून घेते तसे. इथे मी कापून घेतले, बघू शकता, गरम गरम मस्त असे. सरस्वतीला देते दोन कापून आणि हे बाकीचे आहेत सरस्वतीच्या पप्पाला ठेवते, आंघोळ करतो तो, आणि हे सरस्वतीला देते. इकडे सरस्वती येऊन बसले खायला. ते सालं काढायचे असते गरम, कापून दिले तसेच चावून खाते ती. सालं काढ, हाताने काढायचे असते. <laughs> सरस्वतीला माहिती नाही आजपर्यंत कसे काढते सालं बघा.
कधी खाल्लेच नाही.
कधी खाले नाही. आता मी पण एक खाऊन बघते. मला दे एक, मी पण खाऊन बघते एक. सालं लगेच निघतात, हे बघ, असे काढायचे असते. जाम भारी लागते. खाऊन बघ, हे खाऊन बघ, मस्त लागते. सरस्वतीने कधी खाले नाही तर सरस्वती बघते कसे लागते, कसे काय, कसे लागते. छान लागते ना? कधी खाले नाही तर बोलते कसे लागते. ते सालं काढायचे असते, ते तसेच खाते.
नाही, वरचे वरचे खात नाही.
खाऊन घे. सरस्वती खाऊन आणि गेले जेवायला. इकडे बसून जेवते बघा सरस्वतीचे पप्पा. कसे लागते? छान लागते ना? मस्त असे. तर कांदा खाऊन झाले आमचे, थोडे बाकी आहेत. मी थोडेसेच खाले, अर्धा असं खाले, अर्धा पण आहे, थोडे खाले आणि ठेवले <laughs> माझे वाटणीचे, त्यांनी खाले. तर आता मी तयारी करते, केस विचारते आणि असेच जाते.
तयारी करते, केस विचरते आणि असे जाते. सरस्वतीचे पण केस विचरायचे आहेत बाकी. नाश्ता करते, जेवते, ते कांद खाले, परत जेवते. थोडंसं जेवण होते. तर आता आमची झाली तयारी, सरस्वतीची पण केली तयारी आणि चालले आम्ही हॉस्पिटलला. पसारा देऊन टाकलाय सरस्वतीने पुस्तकाचा. सरस्वती बघा कशी घेऊन येते खुर्ची, इकडे त्याच्यावरती ठेवते. खाट पण तिकडे. बॅग माझी इथे आहे. कप बघ जिकडे तिकडे ठेवले, तिकडे पण, तिकडे एक बॉटल आहे, तिथे कप फेकून दे तिकडे, तिकडे. इथे बसून थंड पेत होते म्हणून आम्हाला उशीर पण झाला, 10:30 वाजले इथेच. खुर्च्या वगैरे तिकडे नेऊन ठेवले सरस्वतीने. आता चालले. बसले होते माणसं येऊन इथे. <laughs> सरस्वती बघा.
इकडे आम्ही बसलेले आहेत. मम्मी बघा.
चाललंय.
हॉस्पिटलला जाते.
सरस्वतीच्या पप्पाची वाट बघता ना?
हो.
बाहेर बसलेत अंगणामध्ये चिंचेच्या सालीखाली. चिंच बघा कशी दाखवते सरस्वती.
नाही दिसत.
चिंच इकडे आहे, इकडे दाखवते.
बघा, इकडे चिंच आहे. बघा वरती.
मस्त साईला वाऱ्याखाली बसले ना सरस्वती.
भूक लागली मम्मीला.
<laughs> नाश्ता नाही केलं मी, कांदा थोडंसं खाल्लंय. तर चालले आता आम्ही, बाय बाय.